आहे कुठं फट फट
तर मित्रांनो आपण आलोय लाईव्ह. आज संडे स्पेशल, आज आपल्याला धमाल व्हिडिओ बनवायचा आहे. लाईव्ह कमी आणि ब्लॉग जास्त राहणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये आज. तर चला एन्जॉय करूया. तुम्हाला पोरांची ओळख करून देतो. हे बघा, हे आहे आपला नाव सांगा रे, नाव ओळख करून घ्या आधी.
हाय मित्रांनो, माझं नाव आदेश सूर्यवंशी.
तुझं
सुशांत हनुमंते.
चष्मा घाल, चष्मा आणलास की.
मित्रांनो, फट्ट फट्ट बोलायचं नाही. जिरा बोलतोय आदित्य आदित्य.
तुझं नाव सांग, नाव सांग, नाव सांग. आदित्य.
प्रथमेश नीटबळे.
आणि कुठे गेला आपला कार्यकर्ता? आपण एवढंच.
कार्यकर्ते चारच होत.
तर सगळेजण आता वड्यावर आल्यावर पहिले आम्ही काय करणार आहोत, फर्स्ट क्लास त्यांचा त्यांचा ठेव
असं लाकूड लाकूड
ठेवती त्यांची, आपली नाही.
फक्त मला.
आईला लाकूड रे, हे का कसलं लाकूड काढले त्यांनी, जबरदस्त.
खूप मोठे लाकूड आहे, महिन्याचं जळण होणार आहे लाकूड.
होय बाबा, खतरनाक काम आहे.
हा
तर मी काय करतो, तोपर्यंत माईक लावतो इथं, असं आपल्याला माईक बी कामाला पडणार आहे पुन्हा. कसलं लाकूड आहे रे ती बाबा. अय कृष्णा, लय पुढे जाऊ नको, पाण्याचा जास्त आहे प्रेशर, तुला सांभाळा ते आम्हाला डेंजर काम आहे.
तिकडे पाण्यासोबत पाणी मला तर हाय मी <laughs>
तर मित्रांनो हे बघा आमच्या वड्याचं पाणी. आज आपला लाईव्ह कमी आणि ब्लॉग जास्त राहणार आहे, त्याच्यामुळे एन्जॉय करा. रविवारचं घरी बसून मस्तपैकी खास तुमचा संडेचा विचार करून आम्ही व्हिडिओ बनायला आलो मित्रांनो लाईव्ह. भिजू ते काय होणार, पॅन्ट भिजलं तर काय होतंय. अरे बापरे लाकूड हो का, हे लाकूड किती मोठा बघा रे. आबा बाबा बाबा, दावा बांधून काढले.
लाडा गेला
तर आम्ही एवढी मंडळी आला बघा. तर पहिले आपण काय करू, सर्वांनी जरा रविवार असल्यामुळं सेलिब्रेट करू आणि सगळ्यांनी हो का तुम्हाला दाखवतो लाकूड बघा कसं काय लाकूड.
माझं कुणी लाटा गेल्या
अरे बापरे, एवढं मोठं लाकूड. थांबा रे, मी जवळ जातो, तुम्ही जाऊ नका आता जवळ,
हो आणि जिरा जिरा
जमाना जमाना.
ए गरम मुलाले
तुम्ही जास्त जवळ जाऊ नका, पाणी वळतंय. एवढं मोठं लाकूड आलंय वाहून. आबा बाबा बाबा, रात्रीच्या पावसात. काढा जोर लगा के हैशा, हा म्हणा रे जोर लगा के, हा जोर लगा के. मित्रांनो आधी आपली पोरं सगळी सेलिब्रेशन करणार आहेत. सगळ्यांनी आपण काय आणलंय, जिरा. आपण सगळेजण वड्यावर जिरा पिणार आहोत, जिरा. तर फोडा सगळेजण, जिरा पार्टी चालू आहे आपली मित्रांनो. आणि इकडे लाकडं काढण्याची चालू आहे. तर सुरुवात करूया आपण जिरा प्यायला. हे माझं पण काढून तर कशी आहे मित्रांनो पार्टी वड्यावर, थंडगार जिरा पोट साफ होण्यासाठी.
ढक्कन का ढक्कनला काय नाही. तर तुम्ही पण प्या आमच्या सोबत मित्रांनो आणि लाईव्ह एन्जॉय करा. आपलं लाईव्ह कमी आणि ब्लॉग जास्त राहणार आहे. फुल धमाल फुल धमाल. लाईव्हला जुडत राहा. आम्ही बघा किती एन्जॉय करणार आहोत. तर चला प्या, चेस.
झालं मग.
आ लय मजा आली.
ठंडा ठंडा कूल है.
स्वस्तात मस्त आहे, दहा रुपयाला आहे फक्त. चकना नाही
चकना हमरा चकना जकना भी जकना चना चकना चकना है पाया
हो का? यानं काय आणले बघा, चना आणलंय चना. प्या रे प्या. आम्ही वड्यावर जिरा पिलाला मित्रांनो. रविवारच्या दिवशी एन्जॉय करायला पाहिजे का नाही तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा मला. आमची छोटी छोटी सगळी लहान मंडळी मित्र आहे. तर सगळ्यांना सुट्टी आहे रविवारची, त्याच्यामुळे आज मी वड्यावर आणलोय सगळ्यांना. तर आपण आता मासे, खेकडे, साप बिप काय काय ते बघणार आहोत.
काय खेकडी भीती वाटत भीती वाटत रे.
तर आपण काय करू, याला वड्यामध्ये फेकणार नाही तर साईडला फेकू.
अरे पिल्ले कुठे पिल्ले वाटी पडला पिल्ले
हा तर चला आपल्याला ब्लॉग चालू करायचे.
पिल्ले नको याचा बघू शकता मित्रांनो.
हो का मित्रांनो, लाकूड बघा कसलं आलंय. आमच्या गावची मंडळी बघा लाकूड काढायला बघल्यात.
ओय बाबा ते
कृष्णा तू जास्त पुढे जाऊ नका, धरून होता इथं प्रेशर जास्त आहे पाण्याचा.
बाबा म्हणजे काढला व्हिडिओ का.
हो का लाकूड, हे रात्री वाहून आले लाकूड मित्रांनो. पाऊस पडला होता मोठा. आता हे इथं रस्सीने बांधून धरल्यात एक जण आणि एक जण बघा हो का लय मोठे लाकूड आहे राव. बाबा बाबा बाबा, दोघाला काय आवडतंय की ते. हा जोर लगा के आपल्या पोरांना सांगतो म्हणजे त्यांना जरा पावर येईल लाकूड वडायला. तू जास्त कडला जाऊ नको कृष्णा. सर्वांनी एक बार म्हणा जोर लगा के, जोर लगा के.
आयशा आयशा
लवकर लवकर लाकूड काढायला सांगतो. कसलं खतरनाक लाकूड आहे राव. हा ते पाण्याच्या दाबानं लाकूड पलीकडे चाललंय बरं का. बाबळीचं लाकूड आहे, बाबळीचं. तुम्हाला दाखवतो कसला आवाज येऊ लागला पाण्याचा. हो का, एवढं मोठं लाकूड आहे. आता हे जळण करण्यासाठी घरला घेऊन चालल्यात. आता याला काय करायचं, हळूहळू कडेला काढायचं आणि मस्तपैकी याचे कटरनं तुकडे करायचं, मगच घरला घेऊन जाता येईल. असं घेऊन जाता येणार नाही. कसलं वाजलं लय बे पाणी. ए चड्डी गँग, हो का चड्डी, हे फुल चड्डी गँग. कृष्णा काय चाललंय मग? गॉगल कुठं आहे तुझा? गॉगल कुठे घेतला? अरे घाल गॉगल अक्षय कुमार. गॉग गॉगल घालून. हा कसा कवटाळच्या वड्याहून लाईव्ह.
कुठून
कुठून?
फक्त फक्त बोलायचं नाही.
कसा मित्रांनो रविवारची पार्टी, <laughs> असं एन्जॉय करावं लागते सुट्टीच्या दिवशी पोराला घेऊन. आता यांचं लाकूड वडणं बी सुरू आहे हो का. कसा कार्यक्रम जबरदस्त. मछली भी दिखाऊंगा भाई, मछली भी दिखाऊंगा, मछली दिखाऊंगा, क्रैब दिखाऊंगा, खेकड़ा भी दिखाऊंगा और छोटे मोटे सांप है वो भी दिखाऊंगा आप सबको मैं. यहाँ पे सांप भी बहुत है. ओए गॉगल, हा आणि एक बार हॉटेल बागेश्रीची डायलॉग कोणची आहे ती? खोट्ट खोट्ट कोण्या हॉटेलचे आहे?
जलपरी जलपरी
ओय जलपरीची डायलॉग. हा खोट्ट बोलायचं नाही.
आई कसं निघलाय? फक्त फक्त बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
कृष्णा, ए कुण्या हॉटेलची डायलॉग आहे?
जलपरी जलपरी नका बसू घरी, चला जलपरी.
जलपरी. ए, हे कसा बघा हापचड्डी,
उडा, उडा, उडा. चार पडलं.
आमची हापचड्डी बघा इकडे, हापचड्डी.
नका बसू घरी, चला वड्यावरी.
हा चला ओढ्यावरी. हो का लाकड, अरे जोर लगा के. आईला ते पाण्यानं पलीकडे चालले रे लाकूड, तिकडं पाण्याचं प्रेशर जास्त आहे ना. हे बघा इकडे रस्सी बांधल्यात लाकडाला, दाब येऊ नये म्हणून इकडे दाबल्यात. हे बघा आमच्या वड्याचं पाणी बघा किती आहे, खतरनाक आहे का नाही खतरनाक पाणी. रात्री जबरदस्त पाऊस झाला. अहो रात्री या इथून गेले पाणी, इथून हे ते इथं दिसतंय का हे गवत, तिथून पाणी गेले रात्री रात्री. तुम्हाला दिसत असेल तेव्हा काटक्या बिटक्या अडकल्या देऊन. मित्रांनो आज खेकडे पार्टी नाही तर फक्त एन्जॉय करायसाठी आलोय आम्ही. खेकडे दाखवणार तुम्हाला पकडून, मासे पण दाखवणार. <laughs> अबे बघा बे कुठे खेकडे मासे आहेत का?
हे बघा मित्रांनो, इकडे बघा दरवाजा बघा, त्या दरवाजाला
कुठे आहेत खेकडे? अच्छा आयला मोठे आहेत का?
हा झूम करून दाखवा.
हा अरे खरंच की तो त्या भिंतीला थांबल्यात अडकून आहे का नाही?
बघा तीन आहे तीन दिसतं का मित्रांनो?
याला दगड आहे इथे, धुणं धुवायचा दगड आहे, या दगडावर थांबलो आम्ही.
चप्पल बाहेर पडा ना.
पडणार होतं की रे बाबा. अय चला एक डान्स करू कोणता तर, कोणता डान्स करायचे? दद्दडंग दत्तंग. आता कुठून कुठून लय झालं, दुसरं काय तर वेगळं करा रे, काय तर वेगळं वेगळं करा आता.
कॉपी करायची नाही.
काय तर डान्स करायचं का कोणता? मराठी गाण्यावर का हिंदी गाण्यावर?
बघा म्हणले कवटाचे पाणी,
कसेच कवटाळची पोर.
बघा म्हणले कवटाचं पाणी कसं आहे पाणी
नाही
आहे का तुमच्याकडे पाणी एवढं?
लाभ करते काय ऐका तुमच्याकडे पाणी एवढं लाभ तुला कवटाळ तुला.
नाही बाबा लय खतरनाक.
पाडशील जाशील पाण्यासोबत, हुडकावं लागेल आम्हाला तुला ज- मांजरा नदीच्या धरणात.
<laughs> मांजरा नदीच्या धरणात का?
हे बघा मित्रांनो, हे आमचं पाणी मांजरा नदीला जात आहे.
कसेच पोर आमच्या मराठवाड्यातले, खास करून लातूर जिल्ह्यातले. कुठं बी जावा नाद खोल, वेगळा विषय खोल. लातूर पॅटर्न आणि एन्जॉय पॅटर्न.
लाट नाही, लातूर पॅटर्न.
कुठेही इंस्टाग्राम असू द्या, फेसबुक असू द्या, जिथं तिथं पुढं.
उची दाखवा ना.
होय हो का चड्डी यंग <laughs> टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी ओय उसकी टेक्नॉलॉजी.
हे मित्रांनो, टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी देखो जी.
त्यांना वडू लागायचे का थोडं थोडं?
हा
चला मग त्यांना थोडं मदत करू, लाकूड वडाय होता होईल थोडं. तुझ्यानं होणार नाही, तू पडशील तिकडे. थोडं लाकूड काढायला मदत करतो आम्ही त्यांना. लाकूड निघणार गेले तर आम्ही चार पाच जण पोरं मिळून लाकूड काढायला बघतो. हे काढायचं का लाकूड?
तुम्ही काढा, तुम्ही जावा, आम्ही
मी बी येतो रे, कॅमेरा पडणे म्हणून मी जरा हे करावं. चला
मी धरतो मी धरतो कॅमेरा, तुम्ही जावा.
पण लावून हे करा.
मी धरतो मग.
हा, चला त्याच धर, आता पाडशील, पस्तीस हजार पाण्यात घालशील. हा, चला जोर लगा की वडे
चला जोर लगा के. हे बघा मित्रांनो, मला जायला येत नाही म्हणून मी गेलो नाही.
खाली बघून
<laughs> हे इथं भाऊ जा, हे बघा इथं भाऊ आहे आमचा. ये देखो लॉकर नहीं दिख रहा. ये देखो मित्रांनो, हे बघा, हे बघा इकडे रस्सी बांधलेली आहे.
थोडं
थोडकं राहिले मित्रांनो, पुढे पाण्यानं जात आहे. आला आला आला, थोडकर आलो. हो मित्रांनो, हे बघा लय मोठा आहे मित्रांनो, लय भिजले हो का मित्रांनो, रिस्टर भिजले.
काय लाकूड पूर्ण पाण्यात भिजलो मित्रांनो लाकूड काढण्याच्या चक्कर मध्ये. फक्त मोबाईल टाकू नको, उद्या लाईव्ह करायला राहू मोबाईल.
नाही नाही नाही, दोनशे त्र्याण्णव. करा करा, पोलिसांना फोन करा, काय करायचे ते करा. हे बघा पलीकडे चाललेलं आहे मित्रांनो, पाण्याच्या वाऱ्यानं अडकलेलं आहे.
अडकलं रे, जास्त कॅमेरा हलू नको, स्थिर धर. आईला दम निघाला बा. अरे लाकूड लय मोठं आहे ते, कुठून वाहून आले की काय नाही की निघता निघता गेले. इकडून पाण्याचं प्रेशर आहे, इकडे दाखव, इकडे दाखव. इकडून पाण्याचं प्रेशर असल्यामुळे पाणी त्याला तिकडे टाकू लागले असं पलीकडे, त्याच्यामुळे लाकूड अलीकडे येणार गेले.
हे बघा, हे बघा मित्रांनो, इकडे रस्सी बांधलेली आहे. इकडे एक माणूस आहे, हे ओढत आहेत.
हा परत एक बार. हा
हा हे बघा, हे बघा थोडक्यावर राहिलेलं आहे. जोर लगा के हैसा, थोडक्यावर राहिलेला आहे मित्रांनो.
करा करा फोन करा मित्रांनो.
थकलो बे, निघना गेले.
हो का थकलेले आहे तिथं माणसं.
लय खतरा काम आहे. लाकूड साधं सुद्धा नाही रे बाबा, लाकूड लय मोठा आहे. हल गेले सुभाषांना किती जण आपण तर लाकूड हलना गेले की कसं. बाबळाचं लाकूड चांगलं मोठं आहे. पडलं कृष्णा तिथं चिखलात पडलं रे. मग कृष्णाची मजा घेऊ जरा.
बघा, पडवा, पडवा, पडवा. जा, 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 पडवा.
कृष्णा पटला बाबा ढुंगणावर, लय निबर पडलं कृष्णा. अय तिकडे कुठं चला, ये इकडे. अबे काय बी होणार, भिजलं तर ये, भिजलं तर भिजलं ये. पाण्याचं प्रेशर लय खतरनाक आहे रे बा. हो का वरी सगळ्या वाकडा बिकडा. आता दसरा असल्यामुळं का गावातल्या सगळ्या महिला मंडळांनी बघा वाकडं धुणं चादरी बिदरी सगळं धुवल्यात. कसलं पाण्याचं प्रेशर आहे तिच्या आईला. हे लाकूड काय निघता निघणार गेले बाबा, अवघड आहे. पडता पडता वाचलो, भिजलो पार, पॅन्ट वल्ली झाली, सगळंच वल्ल झालं. ते कृष्णा गेलाय वरी म्हणून मी जरा मोबाईल घेतलोय. बाकीचे पोरं वडू लाग चल चड्डी गँग, अय हाफ चड्डी वडकी, हा जोर लगा के. तेव्हा का तिकडे त्यानं बांधला लय. त्या का होणार रे बाबा तेवढ्यानं काय बी होणार. इथं लय मोठे मोठे खेकडे होते रे, आत्ता कुठे गेले? त्या आईला साप आलता बाबा आत्ता कडे ना तिकडून. पानच साप चावना म्हणतात रे, खरं का खोटं आहे काय माहित. जवळ येऊन गेलो, पायात काय तर आलतं माझ्या आत्ता. तिच्या आईला मला वाटलं सापच आला काही. होय कसं अरे मी तर लय भिजलो. बघा मित्रांनो, पॅन्ट शर्ट सगळं भिजले, आता सगळं वल्ल झाले. आ तो कृष्णा कुठून आले बघ, तो तिकडून बाबा बाबा तिकडे वड्याहून तिकडून गेले आणि तिकडे आले त्यानं. तो का कृष्णा त्या बाजूला आहे कृष्णा, ते पडले आता चिखलामध्ये इथे. अय चला थोडं एन्जॉय करू आता. तू कुठे गेलं? तिकडे एक लाकूड आहे रे. हा मग समोरचा कॅमेरा चालू करतो.
कुठं आहे लाकूड?
तो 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 बाबळीच आहे ते बी. खाली पायात चप्पल आहे का नाही तुझ्या? काठी बिटी मोडतात बरं, पायात चप्पल घाल. तो इकडे एक झुडूप बसलं, मी माझ्या पायात चप्पल आहे, मी काटे बिटे म्हणून नेऊन चप्पल घातलं. चप्पल तुटली तर तुटली. आता लाईव्ह करायचे लोकांना, आपल्याला एन्जॉय करायचे घरात बसल्या बसल्या करमणूक करून द्यायच्या लोकांना. शोका मित्रांनो, बाबळीचं फाटा आलंय उगं. मोठं नाही बारीक फाटा आहे. हा हो का, आ बाबा बाबा बा इथं सरप तर लय मोठा. आता माशा खात बसेल तर तोंड काढून. आब्बा कसला आमच्या गावचा वडा फर्स्ट क्लास. हे का इकडून पाणी येते असं पूर्ण बाजून. आणि हे का इकडं आपली मंडळी लाकूड काढायचा प्रयत्न चालू आहे मंडळीचा. हे का इथं कसलं खतरनाक आहे, जाईल मला वडून पाणी म्हणलं तिकडंच, पाण्याचं प्रेशर खतरनाक आहे इथं. हो का हो का, अरे खरंच वल्ल आलं की इथं पायाला, नको नको पायाला वल्ल आलं इथं. इथं कसं झालं माहिती आहे का, तेव्हा इथं खोल खड्डा आहे, त्याच्यामुळे पाण्याचा दाब जास्त आहे इथं. हो कसलं वल्ल आलं पाणी बघ. हो हा नको नको थांब जरा बघू इथून, यांना काय लाकड निघणार.
मास्टर ते नाही काय
त्या लाकडाचं मित्रांनो चुलीला जळण होणार आहे. ते लाकूड काढून आहे ना महिनाभर तरी चुलीचं जळण कामाला येणार आहे ते. गरम पाणी तापवायला, परत चहा बनवायला, भाजी बनवायला, भाकऱ्या बनवायला. आमच्याकडे चुली जास्त आहेत, गॅसचा वापर कमी आहे आमच्याकडं. होय आमच्याकडं जास्त करून गॅसचा वापर होत नाही मित्रांनो, तर चुलीचा वापर जास्त होतोय. चुलीवरच्या भाकरी, चुलीवरचं जेवण, चुलीवरचा चहा, सगळं चुलीवर असतं हे. त्याच्यामुळं या लाकडाचं काम पडणार आहे. हो का, एवढी हैराणी कशामुळे आहे मग? त्या चुलीसाठी तर आहे की. गॅस किती महागला राव, हजार रुपयाच्या वरी गॅस गेला आहे, परवडणार आहे का ती? कसं बी आलंय वाहून तर चला जाऊ द्या घराकडे म्हणले आमच्या गावातली मंडळी. चालू आहे त्यांचे प्रयत्न.
शुभम भाई
अरे कृष्णा कुठे गेला?
काय
तुम्हाला त्या साईडला जाऊन मासे पण दाखवणार आहे मी. वड्याला किती मासे आलेत बघा, खेकडे मासे. ए हळू जा रे शंकर, हळू, तिथं पाण्याचा दाब जास्त आहे. ए हे बघ तिथं पाणी वडतंय, तिथं जाऊ नको, अजिबात जाऊ नको, तिथं पाणी वडतंय. काय ती खड्डा आहे तिथं, झटक्यात तुला घेऊन जाईन तिकडे माहिती आहे का खाली, त्याच्यामुळे तिथं येऊ नको. ह्या इकडून जा, ह्या साईडनं जा पाण्यातून हळूहळू. आणि पायात चप्पल घाल, काटे बिटे आहेत खाली. आयला इथं आता एक खेकडा होता, हाय का गेलं? काही शंभर ग्रामचा खेकडा होता बा, कुठे गेलं रे? इथं चिटकून बसल तो, गेलं वाटतं घाबरून आमच्या गर्दा ऐकून. आयुष्य पाणी वाढलं का कमी उलाला बे, काही करण्यास गेले खेळ. परत एक बार जाऊ आपण तिकडं, त्यांचा चालू आहे प्रोग्राम, जोर लगा के हायशा, जोर लगा के हायशा. कृष्णा जास्त कडला जाऊ नको, पाण्याचा प्रेशर जास्त आहे. मी हाय म्हणून वाचवायला काय अडचण नाही, <laughs> तरी पण नको रिस्क कशाला घ्यायचं, डोक्याला हेडेक. <laughs> हा जोर लगा के, लाकड निघाल्या जमा. अरे एक घंट्याची मेहनत कामाला आली बघा. <laughs> वडा वडा, मी थोडं लाईव्ह करतो.
हो का, इथं असं दावं बांधल्यात आणि हे दावं त्या लाकडाला बांधल्यात, म्हणजे पाण्याचं प्रेशरनं लाकूड वाहून जाऊन येऊन ते लाकूड दावं बांधल्यात. हा वडा कुठं अडकलं राव ही लाकूड, कसलं खतरनाक लाकूड आहे बघा. एक बार हे लाकडाची सीन उद्या. ए हा महा गेलं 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 तिच्या आईला सगळी मेहनत पाण्यात गेली. ते लाकूड काय बरी निघणार गेले बाबा, अवघड आहे. अय चड्डी गँग, लाकूड निघणार गेले की कसं? कृष्णा तू तुझं गॉगल कुठे गेला? गेला का वाहून? आ आईला अरे भिजू नको रे, खराब होणार. हा ए कसं आहे,
कॉपी करायची नाही, कॉपी करायची नाही.
कसं कसं कॉपी करायची नाही, मग काय चहा करायचा का?
हा, चहा करा, चहा करून प्या. हो का, हे बघा चहा कसला मोठा आहे.
का काळा डिकॅशन प्यायचं लिंबू टाकून?
चहा बघा, एक नंबर चहा आहे.
चहाचा कलर आलाय पाण्याला, एकदम चहाचा कलर.
रोज पिझ्झा आजारी कमी पडतात.
परत एकदा डावला कोणची
कॉपी करायची नाही.
आणि तू
खोट बोलायचं
खोट्ट बोलायचं नाही.
अहो कुठून?
कुठून?
कवटाळवरून वड्यावर पोहायला यावं लागतंय, वड्याला पोहायला.
कवटाळवरून वड्यावर, कवटाळच्या वड्यावर यावं लागतं एन्जॉय करायला. रविवारी सुट्टीच्या दिवशी, उगा नाही घरात बसून.
हात करते काय, शाळेत बी जावं लागते, सुट्टीला यावं बी लागते इथं.
हा अभ्यास बी करावा लागतंय, एन्जॉय करायला सुट्टीच्या दिवशी यावं बी लागतंय.
अभ्यास बी करावं लागते माय. हा, सोपं ना माय उगं,
बघा माय चष्मा घालून आहे पोरग. ए जमलं.
हा, कसं आहे उगं, हात करते काय.
येऊ का येऊ का कलाकार?
हो का ही
अबे पाणी उडून का बे, इकडे मोबाईलवर चालू पाणी, कॅमेऱ्यावर.
हो का इथं, हो का.
एन्जॉय करा बे काय तर. येऊ का येऊ का? त्यांच्या अंगावर उडू नका रे, त्यांना लाकूड काढू द्या. हो का, थोडं इकडे इकडे व्हा, त्यांना डिस्टर्ब करू नका रे, लाकूड काढ्या बाबा. तेवढं दोन महिन्याचं जळण होतंय, त्यांना काढू द्या. सकाळपासून झटलाले त्यांनी. ओय थोडी इकडे व्हा रे, त्यांना लाकूड काढायला उगा अडचण करू नका. येऊ का, इथं कुऱ्हाड बी आणल्या त्यांनी. आबा बाबा बाबा, येऊ का कुऱ्हाड,
ए ए बांधला बस.
लाकूड तोडायला कुऱ्हाड इथंच ठेवता हे कुऱ्हाड. हा जमलं की.
तेव्हा इथं कुत्रे झोपेली इथं.
कुठं पडलं रे? कुत्र्याचं पिल्लू आहे, कुठं आहे कुत्र्याचं पिल्लू? आलंय मस्त. ए तू दार रेंज का, मी जरा कुत्र्याचं पिल्ले दाखवतो. कुठे आहेत रे? हा आहेत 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 आहेत. हो दोन पिल्ले, एक मोठी कुत्रे. ए चल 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 चल. कसा आहे रविवार, मजा आली का नाही सुट्टीची? अबे हळू बे, पाणी अंगारून आहे. थांबा थांबा थांबा, इकडं व्हा इकडं, ए इकडं व्हा बे.
पंगा पंगा
कसा आहे चष्मा घालून? इकडे इकडे बघ, इकडे बघ. ते टी शर्ट काय आहे? रोहित शर्मा फॅन. अरे बाप रे, इकडे पाठीमागे दाखव, पाठीमागे दाखव. रोहित शर्माचं काय आहे? अरे खरंच की हे का फोर्टी फाईव्ह रोहित, रोहित शर्माचा फॅन आहे की भाऊ. नाद करते काय? हा, रोहित शर्मा, रोहित शर्मा आहे का? <laughs>
मला धुळा, जाऊ ना धुळा. चष्मा दे रे माझा.
भाई साहब, ये पानी उतना गहरा नहीं है, इसलिए हम लोग एंजॉय कर रहे हैं, क्योंकि इस <clears throat> पानी को मैं अच्छी तरह से जानता हूँ, कहाँ पे क्या है क्या नहीं, पूरी जानकारी है तभी तो उतरा हूँ नीचे. अगर जानकारी नहीं रहती तो मैं यहाँ पे आता ही नहीं. यहाँ की पूरी जानकारी है मेरे को भाई साहब, इसलिए डरने की बात नहीं है. और अभी फिलहाल बारिश भी नहीं है, ये देखो ऊपर धूप दिखाई दे रही होगी आपको, इसलिए मैं बच्चों को लेके आया हूँ. कुठल्या पण वड्यावर जावा, त्या वड्याची पूर्ण माहिती पाहिजे. त्या वड्याची माहिती घेऊनच तुम्ही पाण्यात उतरत जावा बरं का. असं जर वड्याची माहिती नसेल तर आतमध्ये उतरत जाऊ नका. कुणाला पण एन्जॉय करत असू दे. हो का, हो का, आमची पोर, हो का, हो का, हेंगा जमलं, हा जमलं, हा जमलं, होळी रे होळी. हा अबे त्यांच्या अंगावर जाऊ देऊ नका बे. तो का ते मामाच्या अंगावर जाऊ देऊ नका, त्यांनी रागायला त्यांना आधीच लाकूड निघणं गेले, नाही तर ती लाकूड उचलून तुमच्या डोक्यात घालायची त्यांनी. सकाळपासून टेन्शनमध्ये. हंगा असं आहे, हंगा आपापलं एन्जॉय चल देव ग. हो का? ए, त्याला धर, ती जाईल तिकडे. इकडे या बे, इकडे या, तिकडे जाऊ नका त्यांच्याकडे. हा इथं पावा, हा पावा, इथं काय अडचण नाही, मी आहो की. ए, कसं धडधड. ए अबे हे, अबे मोबाईल उडू नका बे, कॅमेरा भरतोय.
तुम्ही जा तिकडे, तिकडे उभा, तिकडे उभा राहा.
<laughs> हा, करा एन्जॉय, काय करायची ती.
नाही झालं, झालं.
तो याला पवाय बी येत नाही. ए, हा डु- पव पवायला येते मला तशी. ए काय याची पाहुणी जमलं की. आब्बा जमलं. हा, हा, हा. हो का कृष्णा, कृष्णा पडला की. कृष्णाचं गॉगल कुठे गेलंय? अय आदेश ये की.